आज आपण करणार आहोत वांग्याची सुकी भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी चार पाच वांगी चिरून घेतलेली आहे. परत ही लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. दोन कांदे चिरून घेतलेले आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरं, मोहरी, हळद, कांदा लसूण मसाला, मीठ आणि एव्हरेस्टचा तिखला मिरची पावडर कलर येण्यासाठी. आपण आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी कढई गरम करायसाठी ठेवली होती. तर त्यामध्ये आता साहित्य मी मोहरी, जिरे, कढीपत्ता, लसूण कोथिंबीरची पेस्ट, बारीक चिरलेली कोथिंबीर, कांदा, हळद, कांदा चांगला परतून घ्यावा. कांदा आता छानपैकी परतून झालेला आहे, तर मी त्याच्यामध्ये वांगी घालते. एव्हरेस्टचं लाल तिखट कलर येण्यासाठी मी थोडंसंच वापरलेलं आहे.
घरगुती कांदा मसाला, तो तुमच्या आवडीनुसार, तुमच्या घरात जसं वातावरण असेल, तिखट लागत असेल तर तिखट जास्त घाला, कमी लागत असेल तर कमी घाला. मीठ चवीनुसार, एक दीड ग्लास पाणी किंवा एक ग्लास घातलं तरी पुरेसं आहे, कारण की वाफेनं वांगी पटकन शिजतात झाकण ठेवल्यानंतर. तीन चमचे शेंगदाण्याचं कूट, हे मगाशी मी साहित्यात विसरलेले होते तर ते आत्ता ॲड करत आहे. झाकण ठेवूयात शिजण्यासाठी एक पाच मिनिटं किंवा सात मिनिटं वांगी व्यवस्थित शिजतात झाकण ठेवल्यामुळे.
बोला.
हां, मी आता झाकण काढलेलं आहे, तर वांग्याची अशी आपण मस्तपैकी भाजी तयार आहे.